चला आज आपण बनवणार आहोत 2 किलो मिरचीचा कांदा लसूण मसाला कोल्हापूर पद्धतीचा. चला सर्व आपण साहित्य काय काय घेतले ते पाहूया. इथं 2 किलो मिरची आहेत, त्यामध्ये 1 किलो ही बेडगी आणि जवारी लवंगी मिरची आहे. 2 प्रकारच्या मिरच्या इथं आपण देठं काढून चांगली कडकडीत वाळवलेली आहेत. पहा मस्तपैकी ही मिरची एकदम मस्त अशी तुटते आहे. छान 2 दिवस मी हिला वाळवलेली आहे. आता यासाठी आपण इथं खोबरं घेतलेलं आहे किसून अर्धा किलो, तर हे भाजून घ्यायचं आहे. हळकुंड आहेत हे 100 ग्रॅम, ते तळून घ्यायचे आहेत. हा खडा मीठ आहे, अर्धा किलो लसूण घेतलेला आहे, 1 किलो कांदा वाळवलेला आहे, हा आता आपण तळायचा आहे उन्हामध्ये. धने अर्धा किलो, 100 ग्रॅम जिरी, 50 ग्रॅम मेथ्या, 2 तोळे आपले हे तेजपत्ता आहे. आता हे खडे मसाले आहेत, सुंठ 2 तोळे, बदाम फूल 2 तोळे, मिरी 2 तोळे, जायफळ 2, हे नाकेशर आहे, वेलची आहे, मसाला वेलदोडा आहे 2-2 तोळे आहे, लवंग 2 तोळे आहे. हे प्रत्येकी खडा मसाला पण 2 तोळे घेतला. हे आहे दगडफूल, जावित्री ही 2 तोळे आहेत. सगळे मी प्रत्येकी खडे मसाले 2-2 तोळे घेतलेले आहे. आता आपण ह्याला भाजणी करायची आहे. मस्तपैकी हे सगळे आता आपण भाजून करून घेऊया. प्रथम आपण चांगले धने भाजून घ्यायचे आहेत लाल इकडे. तुला कपडा दे.
माझा काढू नको.
आता आपण तेजपत्ता भाजायचा आहे. धने आपले मस्त खरपूस वास येईपर्यंत भाजलेले आहेत.
ताट नाही काय का ताट? त्याला काय तेल होतं.
खोबरं चांगलं आपल्याला लाल होईपर्यंत भाजायचं आहे.
पहिली ते हळ आता हळकुंड ह्यात.
मिरच्या आता आपण चांगल्या चरचरीत भाजून घ्यायच्या आहेत. मेथ्या आपल्या ह्या चांगल्या लाल भाजायच्या आहेत. छोट्याशा कढईतच भाजणार आहे. तेल आपण टाकलेलं आहे.
चांगली कडक लाल होईपर्यंत मेथ्या भाजून घ्यायच्यात या. मेथी चांगली लाल भाजल्यामुळे चांगली मिरचीमध्ये कुटली जाते, त्यामुळे चांगला लाल खरपूस भाजून घ्यायच्या. मेथ्या आपल्या आता बाजूला काढलेल्या आहेत आपण. आता ही जिरी राहिलेली आहे, जिरी भाजूया. हे आपलं झुरळाचं ते दगडफूल आहे आणि जावित्री. चांगलं गवळं गवळं भाजून घ्यायचं, जास्त नाही भाजायचं. बाकीचे हे खडे मसाले आपण गवळे गवळे भाजून घ्यायचे आहेत. हा कांदा आहे वाळवलेला आहे पण तो आता आपण चांगला लाल कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा लाल कुरकुरीत कांदा आपण केलेला आहे, तो आता आपण काढूया. आता आपण सगळे हे मसाले गिरणीतून कुठून आणणार आहोत, चला गिरणी. हा आपला हा 3.75 किलोचा कांदा लसूण मसाला मस्त हा घरगुती तयार झालेला आहे. एकदम मस्त छान मस्त चविष्ट भाज्या तयार होतात. पहा खूप रंग आणि कलरही आणि मस्त वास येतोय आपल्या या कांदा लसूण मसाल्याचा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पहा, thank you.